बाई, लय थकले काम आवरून आवरून. काय करावं आता? दिवाळीनी पार दिवाळच काढलं. ह्यावर त्यावर सारखं चालूच राहतं काम बाई. ते माय दाजी आले होते, आठ दिवस काय हाला ना बाई. अहो दाजी निघून जा निघून जा, पण काच दाजी हालायलाच तयार नाही. बरं झालं गेले बाई, काल ना निघून गेले, मला थोडस बरं वाटलं आता. कोण आलं आता काय ना बाई, कोण टपकलं? दाजी अ, तुम्ही तर कालच गेले होते ना, लगेच कश काय आले?
हा हा हा, काय करमाना झालंय मेवणी बाई घरी.
आव दिवाळीला आले, आठ दहा दिवस थांबले. हा म्हणले घरी जा घरी जा, तर काच दाजी हालायला तयार नाही.
हा,
आणि कालच गेले नाही तर आज लगेच टपकले.
आता काय करायचं, घरी करमाना झालंय तर मग आलं डायरेक्ट निघून आता.
काय तुम्ही कर्मानं झाले म्हणजे तुम्ही तर सारखा धडाका धरला बाई. हा
आता मेहुणीला सोडून राहू वाटतंय काय?
आ, काय राव वाटतं का? अहो तुम्ही ना आता दाजी एक काम करीत जा.
हा
या बा आता काय बाय, आमचं गेलं आणि जग बुडालं, आमची बहीण वारली, बरोबर आहे, वर्ष होत आलं तिला.
हा
तसं आम्ही म्हणतो जाऊ दे बा दाजी दुःख भरे दुःख भरे आले असतील राहिले असतील. अ, तुम्ही महिना झाला का येत्या, पंधरा दिवस झाले का येत्या, बरोबर आहे ना?
येतो. हा,
हा मग तुमच्या मनात काय आहे नेमकं?
आता मनात भरपूर काय, पण काय बोलायचं आता.
काय बोलायचं म्हणजे?
हा हा, माझी जर बायको असती तर मी आलो असतो का इथं सारखं?
अहो बायको असती म्हणजे मग अ, तुम्ही दुसरी बायको करून घ्या ना.
आता दुसरी कशी काय बायको करायची सांगा बरं.
अ, का बरं?
माझा आहे ना बायकोवर प्रेम लय होत, मला दुसरी बायको नाही करायची मी बाई.
हा
आणि तुम्ही आहेच ना, मग कशाला टेन्शन घेत?
मी आहे म्हणजे माझा आणि तुमचा काय संबंध आहे?
हा
अहो मी तुमची मेवणी आहे.
हा, मग मेहुणीच आहे ना.
आता ग बाई,
हा मग मेहुणी आहे, बाद झालं काय मला.
म्हणजे तुम्हाला बायको करायचीच नाही?
मला एक सांगा, बायकोच्या जागेवर दुसरे आणलेलं तुम्हाला तरी पटेल का? आणि बायको जिवंत असती बायकोला पटलं असतं का? मग तिच्या आत्म्याला कसं वाटेल?
अहो तिच्या आत्म्याला काहीच वाटायचं नाही, उलट तिचा आत्मावर दुखल माहितीये का? तुम्ही असे सारखे सारखे माकडे येत राहिले होती, मनाच्या मनात वर विचार करील बाई, म्हणशील हा मा नवरा सारखा माय बहिणीकडे जातो का आला हा भाड खाऊ.
हा हा, तुमच्या मनात आलंच बघा.
हा
आणि तुम्ही कुशल मेहुणी बाई मला वाडकाव म्हणताय.
आम्हा मी मी नाही म्हणत, अशी माझी बहीण म्हणाल.
हा, मी काय बाडकाव आहे का? मग हा बहीण म्हणाल होय.
हा.
आता ती गेली की वरण कवा म्हणाल ती.
बरं मी काय म्हणते दाजी, अं, तुम्ही ना बाई अं, सारखे सारखे येत नका जात जाऊ.
हा.
अं, कसं आहे माहिती आहे का, आता मानावरा जातो कंपनीत कामाला.
हो जातो.
हा, अं, त्याला असं वाटतं जाऊ दे बा, हिला बोललं तर राग येईल, हिचा मेवना आहे नाही का. अं, ते मला म्हणत होते, म्हणत तो मेवना सारखा सारखा काला येतो. अन मी म्हणले अहो जाऊ दे, मा- माई बहीण वारली, येत असेल बिचारा दुःख इसरायला, पण तुम्ही तर सारखा धडाका धरला, काल नाही गेले तर आज लगेच टपकले.
मग दुःख विसरण्यासाठी तर येतोय ना इथं.
अहो दाजी, असं दुःख विसरल्या जाणार नाही. दुसरी बायको जेव्हा करशाल तुम्ही, जेव्हा तुम्ही तू या बायकोचं नवऱ्याचं जेव्हा प्रेम होईल तुमचं, तेव्हा तुम्ही रोज म्हणजे नवरा बायको सारखं वागशाल ना, तेव्हा तुमचं दुःख विसरल.
हा. हा, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
आणि मग
मग ती तर इसरायसाठी येतोय ना.
आता कुठं काम आवरून बसले मी नाही तर लगेच तुम्ही येऊन टपाकले बाई, मला तर मोठं टेन्शनच झालं.
हा, दुसऱ्या मेवण्याला दाजी आला कधी तर बरं वाटतं, आणि तुम्हाला तर नुसता जा पाहिजे, गेलाच पाहिजे दाजी.
अहो ते दाजी कधी नव्हती येतो, हा दाजी रोज येऊन टपकू राहिला इड.
हा, मग आता करायचं काय सांगा.
नका बाई, मला ना बाकीचं काही सांगू नका, तुम्ही जा बरं घरी तुमच्या.
आता आता एवढ्या उशिरा परत घरी जायचं?
हा मग
मेहुणी बाई आल्यापासून नुसती बडबड लावली.
हा.
कधी विचारलं का दाजी चहा घेताय का, पाणी घ्या नाही तर जेवा.
आता काय बाई दाजी सारखं यायला लागलं, माय डोकं चाला ना. हा नवीन नवीन यायचे तेव्हा मी मस्त तुमच्या पुढं पुढं करायचे, दाजी चहा प्यात्या का, दाजी जेवा त्या का, दाजी सारखा सुटबुट सुटबुट उठला का सारखा येतो. आणि मग
आता सारखा यायला लागलं म्हणून पाणी साधं विचारणार का मग?
बर जाऊ द्या दाजी, मला आहे ना आता काम आवरलं, इतक्यातच बसले होते, थोडासा आराम करायचंय बाई, अं, झोपायचंय.
हा.
अं, तुम्ही ना ब- बसा इडच वाटलं तर,
हा.
मी जाते, बसा घडीभर.
बर बर बसतो, करा आराम तुम्ही.
हा.
हा हा.
हा हा. काय बाई आहे माय दाजी, सारखे उठले का चालले बाई, का डोक्याला ताण आहे. ती माई बहीण गेली मरून, याने दुसरी बायको करायची तर उठला का चालला मिळून इकडं. मरू दे, बसलाय तिकडं बसू दे, मी घेते जराशी पडून. एक तर मला ना लय डुकले येऊ राहिले.
मेहुणीबाई गेली वाटतं झोपायला. हा चला आता आपण पण जाऊन बघून घ्या.
मेहुणीबाई तर झोपली. अरे वा, जवळजवळ वर्ष झालं बायको तर गेली मला सोडून. पण नाही, आता आहे ना आपण आहे ना चांगली वेळ भेटली, मेहुणी मस्तपैकी झोपली. आता आपण पण आपलं काम करून घेऊ आता. हा, झोपली चांगली, अंगावर घेऊन झोपली मेहुणी. काय आपण पण अंगावर घेऊ आता.
दाजी.
हा.
काय हो?
काय?
तुम्ही इकडे येऊन झोपले माय ब्लँकेट मध्ये.
मग काय झालं झोपलं तर?
काय झालं?
हा.
अहो तुम्हाला काही लाज लाज आहे का नाही? तुम्ही माय दाजी मोठे म्हणून मी काही बोलत नाही. डायरेक्ट येऊन कोणी झोपतं का? मी काय तुमची बायको आहे काय?
मेहुणी बाई, आता एक खरं बोलू का?
हा.
हा.
हा बोला ना.
माझी बायको मेली, वर्ष झालं.
हा. हा मग?
हा.
मग काय?
मग आता म्हणलं तर मेहुणी आहे आपली, जाऊ मेहुणी पैसे म्हणून आलो झोपायला कडेला.
काय कडेला?
हा.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट ब्लँकेट मध्ये घुसेल होते आणि मला हाताने वळवळ करीत आहे आणि म्हणते कडेला झोपलो मी. अहो पण तुम्हाला काय वाटलं ना का डायरेक्ट शेजारी झोपायला?
हा, काय वाटायचंय त्याच्यात? बायकोपेक्षा मेहुणी बरी.
बाई काय करावं आता या दाजीला? दाजी तुम्ही उठा बरं, तुम्ही पहिले निघा निघा मानावर यायच्या आत, नाही तर मला आहे ना आता पुढचं पाऊल उचलायला नका लावू. नाही नाही तुम्ही निघा पहिले.
मी काय म्हणतोय मेहुणी बाई,
तुम्ही माझ्या अंगाला हातच लावू नका बाई, मी तुमची मेवणी आहे, बायको नाही.
हा तो ऐकून तरी घे मेहुणी, तुला ऐकून तरी घेता येतं का नाही?
काय ऐकून घ्यायचं तुमचं?
हा, लगेच नुसते तापायला सुरुवात.
अहो तापायला म्हणजे अहो तुम्हाला काही वाटलं पाहिजे दाजी. एक तर मला जास्त बोलता येत नाही, तुम्ही माय मोठा मेवना आहे.
हा, तुला बोलता येत नाही. आता कसं आहे, तू पण ओळख ना, माझ्या मनातली गोष्ट तरी ओळखली पाहिजे ना तू.
काय तुमच्या मनात काय नेमकं चाललं काय मला सांगा बरं तुम्ही.
ये बघ, तुझी बहीण मेली, वर्ष झालं.
हा. हा. हा.
हा, मला काय प्रेम भेटलं का?
बरोबर.
नाही भेटलं.
हा.
हा, आणि तसं म्हणायला गेलं ना तर ज जसं मी तुला बघितलं माझ्या लग्नात, हा, तेव्हापासून आहे ना माझी नजर तुझ्यावर बसली बघ.
बर. हा. हा, काय
हा,
म्हणजे तुमचं आता काय म्हणणं काय नेमकं?
म्हणणं म्हणजे हे बघ, तुला आता खरं बोलतो.
हा. हा.
हा, तुझा नवरा या असा गरीब, एक तर तू भाड्याच्या घरात राहते, भाड्याचं घर कधी पण खाली कर, आहे का नाही?
हा. हा बर. हा. हा. बरोबर.
माझ्याकडे पैसे भरपूर आहेत, टेन्शन नाही.
हा.
तुला पाहिजे तर असा कुठं तर ग- मी घर बांधून देईन, नाही तर बंगला बांधून देईन.
तुम्ही?
हा, मी बांधून देईन.
हा.
आणि तुझं नवरा पैसे काय आहे मला सांग, तू रोज काम बिचारा करायला जातोय, दहा बारा हजार रुपये पगार घेतोय, तुला परवडतंय का तेवढ्यात?
हा, ते बरोबर आहे तुमचं, परवडत तर नाहीच म्हणायला.
मग
घर खर्चालाच पैसे लागत, त्या काही भाड्यात निघून जात्या.
तुझ्या काही इच्छा असतील राहिल्या पु- अपुऱ्या, त्या तू तुला पूर्ण होत्यात का?
हं. काहीच होत नाही ना.
हा, मग तुला काही वाटत असेल ना बाबा बाबा एखादी मला नवीन साडी घ्यावं, काहीतरी कानात घ्यावं, नाही तर गळ्यात घ्यावं, तुला वाटत असेल ना काहीतरी?
हा. हा, मग वाटतं ना.
हा, मग त्याच्या पगारात होत आहे का काय तू?
काहीच होत नाही.
हा, मग विचार कर ना. तू फक्त आहे ना दाजीला खुश ठेव, तुला मी सगळं खुश ठेवतो.
हा.
मी तुझ्या नाकात घालीन, कानात घालीन, गळ्यात घालीन.
हा. काय?
नाकात नथ,
हा.
कानात फुलं,
हा.
गळ्यात तुला पाहिजे तर हार घाल, नाही तर नेकलेस घाल.
सोन्याचा?
सोन्याचा. मग काय तुला खोटं घालीन का मी?
काय सांगू राहिले दाजी?
हा मेवणी बाई, मग गळ्यात नेकलेस घे.
हा. हा हा.
तुला पाहिजे तर एखादी गाडी फिरायला दोन चाकी गाडी घे, कोणती पाहिजे ती.
हा का?
हा मग.
भया दाजी, म्हणजे तुम्ही एवढे हाऊस करशाल नाही?
हा. मग तुझी हौस पूर्णच करेन मी.
हा का?
हा, पण कसं आहे मेवणी बाई, आपली तेवढी माझी इच्छा पूर्ण कर.
हा.
मला पण प्रेम नाही भेटलं बघ बायको मेल्यापासून.
कोणतं प्रेम?
नवरा बायकोचं प्रेम.
हा का?
हा मेवणी बाई, मग आहे ना, तू जी म्हणशील ना ती तुला देईन मी.
हा. हं. हा. हा ना?
हा.
बया, तुम्हाला सांगते दाजी, लग्न झाल्यापासून या मानावऱ्यानी मेल्यानी कुठली कुठली माया हाऊस नाही केली.
हा.
कधी सुईची साडी घेतली नाही, कधी डाग केला नाही. त्याला म्हणले मला असं गंठन करावं, पण काच त्या बाबाचं काही माकडं लक्षच नाही. तो म्हणतो पैसेच नाही तर कुठून करू तुला गंठन?
मेवणी बाई, तुम्ही म्हणला ना तर मी तुम्हाला गळ्यात घंटा पण करून देईन.
हा. हा. घंटा?
ठीक आहे, मोठं काय असतं ते?
गंठन गंठन.
हा, ते ती पण करून देईन.
हा का?
हा, सगळ्यात मोठं करून देईन पाहिजे तर.
बया. हा का?
हा, मग घंटा आहे ना, घालीन तुझ्या
हा. काय?
गळ्यात गळ्यात.
ग गंठन?
हा हा, ते.
हं, बर बर, अं, चालेल चालेल.
पण पण तेवढं आहे ना, आपली इच्छा तेवढी पूर्ण कर.
हा. बया दाजी, अं, तुम्हाला म्हणजे आता जशी माहीत आई गेली अं, तसा म्हणजे काही प्रेमच भेटेल नाही ना.
हा. हा. हा, मग करायचा मूड आत्ताच आलाय मला खरं शांते.
हा का?
हा.
म्हणजे तुम्हाला मूड आला का लगेच?
मग अगं शांता शांता ग, तुझी हाऊस फिरवीन, तुला जोडीन मुंबईला फिरवीन, अग तुला जोडीन सातारा फिरवीन, अग तुला जोडीन महाबळेश्वरला फिरवीन, अग शांता ग तुझी हाऊस पुरवीन, तुला जोडीन पुण्याला फिरवीन.
बया दाजी, तुम्ही म्हणजे एकच नंबर आहे बाई.
हा
म्हणजे एवढ्या ठिकाणी नेशाल मला फिरायला, काय सांगू राहिली.
हा मग तू म्हणशील त्या गावाला नेन तुला फिरायला.
हा का?
हा हा.
अहो दाजी, तुम्हाला सांगते, हे घर आणि गाव सोडून या मानावऱ्याने मला कुठं नेलं नाही आतापर्यंत, काय हाऊस केली नाही माझी.
तू कशाला तू कशाला काळजी करते?
हा
फक्त या थोडं मला करायचं मूड आला की मला खुश करत जा फक्त.
बर का दाजी, आता ह्या आपल्या दोघांमध्येच राहू द्या.
हा हा
आता कसं मला चांगलं वाटत नाही, पण आता तुमच्या तोंडाकडेच पाहा ना मला. माई बहीण गेल्यापासून तुम्ही तसेच आहे आणि तुम्ही मला म्हणले तुम्ही मी चांगली हाऊस करील, म्हणून म्हणलं जाऊ दे बिचारा दाजीला काला एवढं वाट पाहत ठेवायचं नाही का, देवा त्याला थोडंसं प्रेम, म्हणून म्हणून मलाही थोडं तुमच्याबद्दल वाटलं बुवा, जाऊ द्या तुमचं तोंडच आता मला पावा ना.
मग हा आता कसे बोललीस? मेवणी बाय, माझा जीव आहे म्हणून तर मी सारखा येत होतो.
हा हा का?
हा हा
तरी म्हणले दाजी सारखे सारखे का येऊ राहिले माय घरी, आणि पण तुमच्या अंतर्मनात हे होतं हे मला कळालंच नाही ना.
हा आता कसं कळालं तुला?
आता तुम्ही मोकळे बोलले म्हणून
नाही तर तुला अजून कळालं नसतं.
मला कायच कळत येडीला. मी म्हणलं हे दाजी काय उठलं का लापाटासारखं चाललं चाललं मेवणीच्या घरी रोज उठून.
तुला वाटत असेल नुसता दाजी येतोय इथे राहायला, नुसता दाजी येतोय राहायला.
हा हा ना,
माझ्या हाऊस नव्हती इकडे मुद्दाम राहायला, पण माझा जीव होता मेहुणीवर माझ्या लाडक्या.
हा हा ना.
हा
मग तुम्ही ते बंगल्याचं म्हणले होते, पण ते बांधून द्याशाल ना मग?
बांधून देतो ना, तुला विश्वास नसेल ना तर तुला चेक देतो.
अहो
पाच दहा लाखाचा चेक पाहिजे तर लगेच घेतो.
हा का?
हा मग
बया म्हणजे चेक दिला म्हणजे काय लगेच पैसे खात्यावर येणार, आणि मग लगेच घराला सुरुवात करायची का बांधायला?
तुझ्याच खात्यावर. हा मग जागा एखादी बघ, लगेच खरेदी करू आणि लगेच बांधायला तर आहे ना तुला मस्तपैकी मी जागा पाहतो.
हा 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 का?
एक चार पाच गुंठे जागा पाहू, त्याच्यात मस्तपैकी घर बांधू, बंगला बांधू.
हा
आणि आहे ना मस्तपैकी बंगला बांधू आणि आपल्या दोघांसाठी आहे ना सेपरेट एक रूम काढू.
हा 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 का?
हा बेडरूमच.
हा हा.
हा नाही ते तुमच्यासाठी वेगळा, त्याच्यासाठी.
आणि तुम्हाला नवरा? हा का?
हा आपल्यासाठी एक सेपरेट बेडरूम, एक मस्तपैकी बेड चांगला.
हा
हा आपला आपला चांगला रूम सजवून ठेवू.
हा हा.
हा
म्हणजे मानावरा नाईट असली का त्याला आठ दिवस नाईट राहती, मग त्या टायमाला तुम्हाला लगेच बोलून घेत जाईल मी.
हा हा आता कशी माझी लाडाची मेहुणी वटणीवर आली आहे.
हा बया दाजी, दाजी असावा तर तुमच्यासारखा.
हा हा मग मेहुणी असावी तर अशी. हा
बरं मग आता
आता मग कशाला काही करते आता, चल की मग.
हा हा हा
मग मेवणे बाय मग चला चला आता आता घेऊ लगेच झोपून.
हा का
मला लयच करायचं मूड आलाय आज.
हा का म्हणले ते चेक दिला असता मग सुरुवात केली असती.
हा अगं चेक देतो तुला, काम झालं ना लगेच चेक देतो.
हा
आता इथनं उठून तिकडे त्या रूम मध्ये जायला लागल, त्या पिशवीतनं चेक घ्यायचा आहे नुसता.
हा म्हणजे तुम्ही चेक येताना घेऊनच येले का?
चेकबुक घेऊनच आलेलं आहे.
म्हणजे तुम्ही तयारीतच आले होते.
हा मग हा मग तुला कितीचा चेक पाहिजे तेवढा.
हा हा
एकदा काय मी मेहुणीला लावलं की डायरेक्ट चेक देऊन टाकायचं.
हा काय लावलं का?
मग
हा
करायचा मूड आले आता काय करते मेहुणे बाय, इच्छाच राहा ना माझी बघ आता. अगं ये लवकर मिठीत, वर्ष झालं आता तुंबलं ना, मोकळा झाल्याशिवाय बरं वाटेल का मला मेहुणे बाय? हा मग घे ना अंगावर.
बया दाजी तुम्हाला म्हणजे दमच निघा ना बाई.
आ आता कसा दम निघ,
ते मानावऱ्याला काही कळून देऊ नका बर का.
त्याला काय कळतंय?
हा आणि तो आला का त्याच्या समोर आहे ना असं वागायचं का जसं आपलं काही नाहीच आहे.
हा तू काळजीच करू नको
हा नाही तर मग त्याच्या समोर यासारखे मला चिटकायला, म्हणजे त्याला काही संशय आला तर तो मला म्हणशील पहिली लात मारून काढील घराबाहेर, पहिली तो मेवण्याच्याच घरी जाय म्हणशील, तू इकडं थांबूच नको.
मेहुणीबाई, तू काळजीच करू नको, त्याला अजिबात कळून देणार नाही.
हा
ती येडच आहे, त्याला काय कळतंय येड्याला?
हो येडा नका म्हणू मानावऱ्याला,
मग कशा नाही होय ते.
येडा जरी असला तरी शेवटी नवरा आहे तो.
हा नवरा आहे, काय त्या बायकोला कधी खुश ठेवलं का त्याने?
आणि मग हा ते आहे म्हणायला.
हा मग मी आहे ना, तू कशाला काळजी करती? चल घ्या गा आता बरं. मला दमच निघा बघ आता तर.
हा का?
हा जोपर्यंत मोकळा होत नाही ना तोपर्यंत मला मेहुणीबाई दमच नाही निघणार आता.
हा हा ना
हा मोकळा व्हायला पाहिजे. चल लवकर ये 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 लवकर पड
बर बर पड
पड पड आता मला राहावं ना बघ. अंगावर घे बरं का चांग. हा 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 अगं I I I I हा
uh दाजी बया लय डेंजर आहे तुम्ही, थोडा हळू ना.
हळूच करतोय ना.
आ अरे बापरे, आई ग.
हा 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 वर्ष झालं कसरच काढून घेतो आता.
आ
हा हा थांब ना जरा.
दाजी अहो आता बास ना, अहो सोडा ना आता.
अगं जरा थांब, दोनच मिनिटं थांब.
दोन मिनिटं?
हा
अहो असं दोन मिनिटं करता करता तुम्ही आता दोन तास लावले.
झालं झालं, थांब थांब.
हा ताईला असं त्रास द्यायचे का?
मग तुझी ताई तर मला सोडतच नव्हती.
हा ना बर बास बाई दाजी, बास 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 आता.
हा बाई
बया फार घामच काढला दाजी तुम्ही मा.
आ- आताशी मोकळा झालं मेहुणीबाई.
तुमचा किती घाम गळू राहिला.
हा मग वर्षभर तुंबलो होतो म्हणलं घाम निघाल नाही तर काय होईल?
हा हा बरोबर आहे.
आ हा पण मेहुणीबाई आज खुशच करून टाकलंस तुम्हाला.
हा हा ना.
हा तू काळजी करू नको, तुला सुद्धा मी खुशच ठेवीन आता इथनं पुढे.
हा ना.
हा मग तू म्हणशील ते तुला पुरवीन मी.
हा मग ते मला गंठन कधी करते गळ्यातलं?
हा उद्याच करून देतो तुला मग तर बस.
हा का?
हा
म्हणजे एवढे पैसे आहे का तुमच्याकडे लगेच?
खात्यावर पैसे आहेत आपल्या बँकेत.
आता तुम्हाला काय कमी, तिकडे एवढं मोठं घर, एवढी जमीन जागा, हा एवढलं उत्पन्न काढी त्या तुम्ही वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाची जमिनीत उत्पन्न घ्या त्या.
मग शेती भरपूर आहे आपल्याला. हा मग
मला काय शेती नाही, वाडी नाही, गाडी नाही, बंगला नाही, काही नाही.
तू कशाला काळजी करते? तुला आहे ना मस्तपैकी पाच एकर शेती देतो.
हा का?
हा तुझ्या नावावर करून देतो बघ तर बस.
शेती बी?
हा मग हा
बया दाजी तुम्ही तर आता मला खरं म्हणताय का खोटं म्हणताय का मी स्वप्नातही मला हेच कळाना.
स्वप्नात नाही, खरं आहे खरं.
हा का?
हा बघ चिमटा कळलं का?
ऐक
हाय ना खरं?
ऐक बया दाजी चिमटा लागतो म्हणजे स्वप्नात नाही मी.
हा स्वप्नात नाही, तू तुला खरंच सांगतोय मग मी.
मग हा पण आता हे नुसतं बोलू नका, बोलण्याला महत्व नाही, करण्याला महत्व आहे.
नाही अगं करून तुला महिन्यात मी मस्तपैकी बांगला बांधून देतो मग तर बस.
करून दाखवा सगळं.
पण मेहुणीबाई तुझी सगळी अपेक्षा पूर्ण करेन, पण लक्षात ठेव मेहुणीबाई, जेव्हा मला करायचा मूड आला तेवढी इच्छा मारायची नाही माझी, लक्षात ठेव काय.
हा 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 बर
हा माझी इच्छा तेवढी पूर्ण करायची,
बर बर चालेल चालेल.
मग कधी पण येऊ.
हा ना.
हा पण तुझा नवरा नसतानाच येईन मी, काळजी करू नको.
हा
पण इच्छा मात्र माझ्या कधी मारायची नाही.
आणि मग नवरा असताना तुम्हाला मूड आला मग?
मग ते ते काय येतात त्याला काहीतरी आणायला पाठवू आपण लगेच.
हा का?
हा मग तो असताना जरी मूड आला त्याला पैसा हातात द्यायचं, जा काहीतरी घेऊन ये मटण फिटन, जा गाडी द्यायची हातात तर जा म्हणायचं.
हा हा का?
हा मग हाय इकडं मिळून मिळून दाजी.
बया
मग
दाजी म्हणजे तुमचं डोकं म्हणजे लय पुढचं आहे हो.
मग आपलं डोकं म्हणजे लय सुपर फास्ट पळत.
हा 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 हा
हा म्हणजे कसं आहे, त्याला एकदा पैसे दिलं की काय आणायला गेला की मग हायच आपलं दोघांचा मग खपाखप चालू.
हा खपा खप.
हा मग आता खपाखप नाही तर काय?
बर बर हा चालेल चालेल.
हा हाय
हा पण मी काय म्हणते दाजी, आता तुम्ही आठ दिवस होते दिवाळीला, हा कालच गेले, आज लगेच आले.
हा हा
आता माझा नवरा जर घरी आला तर म्हणशी तो दाजी आज परत आला का? हा त्याच्यापेक्षा आता काय करा, तुमचं काम झालंय ना, हा मग तुम्ही आता तुमच्या घरी जा.
हा झालं.
हा हा
बरं चल तू माझ्या बरोबर, तुला आहे ना चेक देतो मी.
हा.
ऐका ना, तुम्ही आता तुमच्या घरी जा आणि परवाकडे आहे ना मा मानावऱ्याची नाईट चालू होणार आहे ना, मग तो रात्रीचे आठ दिवस तिकडे जाणार कंपनीत.
हा. परत येतो. हा. हा.
हा मग तुम्ही काय करा, आठ दिवस इकडं या आणि आठ दिवस राहा आणि त्याच्या पुढच्या आठवड्यात आहे ना मग आठ दिवस तिकडं राहा वाटलं तर.
बर बर.
हा चालेल ना?
हायला मेवणी पण माझी लय हुशार आहे. हा
अहो हुशार म्हणजे आता मिळून कोणाची
हा, किती केलं तरी आपली मेवणी आहे, लाडाची मेवणी आहे अजून.
आणि मग मग ते चेकच देत होते ना, आणि वाटलं तर आहे ना उद्या मी तिकडे येते गंठन गंठन करायला.
हा चेक लगेच लिहितो मी. हा हा ये ये. हा ये उद्या ये तिथं.
हा
तू आली ना सकाळी लवकर उद्या ये.
हा
दोन नाही चार लाख लागू पाच लाख लागू दे, तुला उद्या लगेच घंटा करून देतो.
हा हा गंठन
हा ते काय म्हणतात?
गंठन गंठन गळ्यातलं.
हा हा ते ते करून देतो.
बर बर चालेल चालेल.
पण लवकर ये बरं का.
हा आता ते काय सांगायला पाहिजे का दाजी?
हा
हा लगेच येते उद्या मी, उठते नवऱ्याला कंपनीत पाठवून देते, लगेच निघते.
विसरू नकोस हा.
हा नाही नाही हा चालेल चालेल.
तुझी वाट बघतोय मी बंगल्यावर. हा
हा मग चेक देते ना मला?
हा चेक देतो ना.
बर बर चला मग.
चल मग चेक देतो लगेच तुला.
चला दाजी, चला चला.
हा चल ये मेवणी बाय ये.
हा दाजी कुठं आहे चेक?
हा तू बस तरी तुला लगेच चेक देतो मी.
बर बर. बया दाजी म्हणजे तुम्ही बॅग मध्ये चेक संग जाणील होता काय?
हा हा मग लिहून आणलेला आहे तो पण
डायरेक्ट दहा लाखाचा?
डायरेक्ट दहा लाखाचं.
बाबा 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 बा, मला तर असं वाटू राहिलं का मला आता याड लागत काय.
पण मेवणी बाय तेवढं लक्षात ठेवायचं, दाजीची इच्छा झाली दाजीला कधी नाराज नाही करायचं.
हा हा हा. अहो दाजी आता तुम्ही नुसतं पाहतच राहशाल, तुम्हाला आहे ना तुमच्या बायकोचं ध्यानच येऊन देणार नाही.
हा हा
अशी खुश ठेवील अशी खुश ठेवील का तुम्ही आयुष्यभर लग्न नाही करणार आता.
मग बस. मी कशाला लग्न करू? एवढी माझी लाडाची मेहुणी असताना मी लग्न करू का?
हा बर बर चालेल चालेल.
हा बर उद्या यायला विसरू नकोस हा.
हा नाही नाही.
लगेच तुला घंटा करून देतो मी.
हा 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 गंठन गंठन.
हा हा
तिकडे दुकानात गेल्यावर घंटा नका म्हणू बर का.
नाही तूच म्हण, मी काहीच म्हणत नाही.
हा मी सांगल गंठन.
हा बर येतो.
हा बर बर चालेल चालेल. मग या आता कसं मानावरा येईल परत आणि परत तुमचा राग करील, मग तुमचा राग केल्यावर मला चांगलं नाही वाटणार बाई. हा आता कसं आता तुम्ही माझ्या जवळचे झाले ना एकदम.
हा हा मग
मग जे पहिले जवळच होते पण ताई मेल्यापासून थोडस आम्ही नाराज झालो होतो ना.
आता आता नाराज नाही ना?
नाही नाही आता काल नाराज राहील. बर चालेल मग जा मग दाजी. हा हा या मग या.
हा येऊ का? येतो बरं का मेवणी बाई.
हा तुमची बॅग राहिली ना दाजी?
हा येतो ना.
हा जरा मग या पुढच्या आठवड्यात बर का.
हा हा
बर बर सांभाळून जा बर का दाजी.
बर बर हो करतो करतो.
हा पोचल्यावर फोन करा. हा बया, काय माय दाजी ये खुशाल दहा लाखाचा चेक देऊन टाकला. आयुष्यात कधी दहा लाख रुपये पाहिले नाही. असा दुबळा नवरा नशिबात घातला माय आई बापांनी. पण जाऊ दे, मा मेवणे माई सगळे हाऊस केली बाई. आता आहे ना लगेच घर बांधायला सुरुवात करीते, पण दाजीला विचारायला आयुष्यात कधी कमी नाही करणार. जेव्हा म्हणलं तेव्हा त्याला जे लागलं ते देत जाईल. हा, तो आपल्यासाठी एवढं करतो ना, आपण कायला मागं पुढं पाहायचं. चला आता आहे ना उद्याकडे आहे ना दाजी जाते आणि पहिलं गंठनही बनवून घेते मस्त लग्न कार्यात घालायला.